मित्रांनो, ही कथा आहे माझी आणि माझ्या सासूची. माझी सासूबाई दिसायला खूपच सुंदर होत्या. आसपासचे सगळे पुरुष तिला एकटक नजरेने बघायचे. माझं नशीब होतं की मला अशी सासू मिळाली. एके दिवशी जेव्हा मी सासरवाडीला गेलो तेव्हा संध्याकाळी तिच्या खोलीतून आवाज आला. ती म्हणाली, मला बाम लावून द्या म्हणजे बरं वाटेल. मी बाम आणला आणि तिला लावत होतो, पण त्यावेळेस फारच वेगळे वाटत होते. एकतर ती आणि ते दृश्य मला भारावून टाकत होते आणि तिला पण माझा स्पर्श होताच तिची स्थिती बिघडत होती, कारण अनेक दिवसानंतर तिला कुणाचा स्पर्श झाला होता. मी थोडा वेळ बाम लावून देत होतो आणि ती म्हणाली, माझ्या कमरेला पण लागल्यासारखे वाटत आहे, तर तुम्ही तिथे पण लावून द्या. हे शब्द ऐकल्यावर मला आता तिच्या मनातले पूर्ण समजून आले होते. नंतर तिने आपले केले आणि मी पाऊ बाम लावून देत होतो, पण तिचा तो आवाज ऐकू येत होता आणि तिला काहीतरी जाणवत होते. माझी पण स्थिती फार बिघडत चालली होती. आता काय करू काय नाही असे झाले होते. तर सासू हळूच म्हणाली, आता मला सहन होत नाही आहे, तुम्ही काहीतरी करा. मित्रांनो, माझे नाव अजय आहे आणि माझ्या लग्नाला तीन वर्ष झाले होते. लग्नाआधी मी जिमला जात होतो, त्यामुळे माझी बॉडी पण फार चांगली आहे आणि माझी बायको पण दिसायला सुंदर आहे. आमचे आयुष्य फार मजेत सुरू होते. माझ्या बायकोचे नाव दीपाली होते. ती जॉबची तयारी करत होती आणि काही दिवसांनी तिच्या अभ्यासाला यश आले. तिला नोकरी लागली, पण प्रशिक्षणासाठी तिच्या शहरात जायचे होते. म्हणून ती म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत चला आणि माझ्या आईजवळ राहा. मी पण तिची गोष्ट मान्य केली. आम्ही माझ्या सासूच्या घरी जायचे ठरवले. आता माझ्या सासूच्या बाबतीत सांगतो. माझी सासू माझ्या बायकोची सावत्र आई आहे. माझी बायको काही वर्षाची असताना तिची आई वारली म्हणून माझ्या सासऱ्याने दुसरं लग्न केले आणि दोन वर्ष झाले माझे सासरे पण वारले. माझ्या बायकोला एक भाऊ आहे, तो दुसऱ्या शहरात शिकायला गेला होता. माझी सासूही दिसायला सुंदर आणि भरदार शरीराची आहे. तिचा वय जवळपास पंचेचाळीस इतके असेल, पण ती अजून पंचवीसच्या मुलीप्रमाणे दिसते. माझी बायको आणि माझे सासू हे मुलगी आणि आईसारखे वाटत नाही. असे वाटते होते जणू ती माझ्या बायकोची मोठी बहीण आहे. पण माझी सासू ही वेगळ्या स्वभावाची होती. मी अनेकदा बघितली होती, तिची नजर माझ्याकडे असायची.
पण मला पण हे समजत नव्हते तिची नेहमी नजर माझ्यावर का असते. तसेच मला बाहेरून तिच्या बाबतीत थोडे ऐकले होते, पण मी सासरी जास्त राहत नव्हतो म्हणून मी या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नव्हतो. आता मला सर्व आवरून दोन आठवड्यानंतर त्या शहरात जायचे होते. दिवस लवकर जात गेले आणि आम्ही निघालो. रात्री आमची ट्रेन होती. रात्री आम्ही निघालो आणि सकाळी पोहोचलो. घरी जाताच त्यांच्या फार चांगल्या प्रकारे आमचे स्वागत केले आणि मला बघता स्माईल दिली. नंतर आम्ही बसून होतो आणि काही वेळ बोलून ती नाश्ता बनवायला गेली. तेव्हापर्यंत आम्ही फ्रेश झालो. आता माझी बायको काही दिवस राहून प्रशिक्षणासाठी जाणार होती. ती आपल्या कामात व्यस्त राहायची. पण आता माझी सासू बरोबर वागत होती. ती माझ्या बायकोकडे जास्त लक्ष द्यायची. तिला काय हवे काय नाही सर्व चांगल्या प्रकारे बघत होती. आज मी बायकोला प्रशिक्षण सेंटरवर सोडले आणि घरी आलो. आता मला काही महिने तिथेच राहायचे होते. त्यामुळे मला किंचित बरे वाटत नव्हते, कारण एवढे दिवस मी एकटा आपल्या सासूकडे कधीच राहिलो नाही. पण दुसरा काही उपाय पण नव्हता. मी आलो घरी आणि आम्ही जेवण केले आणि नंतर आराम केला. संध्याकाळी असाच बाहेरून चक्कर मारून आलो. आता रात्र झाली होती. आम्ही जेवण केले आणि मी बाहेर बसून होतो. काही वेळाने माझी सासू आली. आम्ही बोलत असताना ती म्हणाली, तुम्ही माझ्या मुलीची फार काळजी करता, तिच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देता. या गोष्टी माझ्या नजरेने दिसल्यावर मला फार छान वाटले. मी तिला म्हणालो, एकमेकांचे मन जुळले की गोष्टी बरोबर होतात. मी तिला कोणत्याही गोष्टीची कमी नाही करत आणि नेहमी आम्ही एकमेकांची काळजी आणि प्रेम व्यक्त करत असतो. तर सासू म्हणाली, प्रत्येकाला प्रेमाची आवश्यकता असते, कुणाला मिळते तर कुणाला मिळत नाही. पण तिचे बोलणे मला थोडे वेगळे वाटले. मी तिला म्हणालो, तुम्हाला एकटे करमत नसेल आणि तुमच्यासोबत घरी बोलायला पण कोणी नाही आहे. तर म्हणाली, हो ना, एकटी असल्यामुळे मला फारच बोर होते, पण आता तुम्ही असल्यामुळे मला थोडे बरे वाटेल. नंतर आम्ही काही वेळ बोलून आराम केला. ती आपल्या खोलीत झोपली आणि मी दुसऱ्या खोलीत. सकाळी मी उठलो तेव्हा ती फ्रेश होऊन तयार होती, पण नेहमीप्रमाणे तिने आज कपडे थोडे वेगळे घातले होते आणि ते ट्रान्सफॉर्म होते, पण त्यातून नको ते दिसत होते.
मी तिच्या कामात हातभार करू लागलो आणि हळूहळू दिवस जाऊ लागले. पण ती जसे कपडे घालायची त्यातून मला बरेच काही दिसून यायचे आणि तिला माहीत असताना सुद्धा ती अशाच प्रकारे राहायची. आता मला पण ते बघून वेगळेच वाटायचे. माझे लक्ष तिकडे जायचे. तसेच तिला पण हे कळून आले होते. कधी कधी काम करत असताना तिला मला स्पर्श व्हायचा, त्यामुळे मला तर भलतेच वाटायचे. मला तिच्याकडे बघून वाटू लागले तिच्या मनात काहीतरी आहे, कारण तिची पण नजर माझ्यावर असायची. मला इथे राहून बरेच दिवस झाले होते, पण आता बोलताना ती माझ्या जवळजवळ करायची आणि तिचे वागणे तशीच तिची नजर मला घायाळ करायची. आता मला पण तिच्या मनातले जाणून घ्यायचे होते. एकदा ती हॉलमध्ये काम करत होती आणि या पद्धतीने काम करत होती की मला सर्व स्पष्ट दिसत होते. माझी नजर तिच्याकडे पडली. काही वेळाने ती माझ्याकडे बघू लागली, पण तिला काहीच फरक पडला नव्हता आणि ती त्याच अवस्थेत कामे करू लागली. आता मला पण कळून आले होते तिला पण काही गोष्टीची गरज भासत आहे. एकदा असेच आम्ही बसून होतो, तर बोलता बोलता ती मला म्हणाली, कधी कधी असे होते ना की गोष्टी आपण आपल्या मनातच कोणासमोर मांडू शकत नाही आणि नेहमी मनातच असतात. तर ती म्हणाली, दुसऱ्यांना पण त्या गोष्टी समजायला हव्या की त्यांच्या मनात काय आहे, कारण प्रत्येक वेळा प्रत्येक गोष्ट सांगण्याची गरज नसते. एकदा असे झाले की ती कामे करत असताना तिचा पाय लचकला आणि तिने मला आवाज दिला. ती बाहेर अंगणात होती. मी तिला विचारले काय झाले, तर म्हणाली, काम करत असताना माझा पाय या दोरीत अडकला आणि त्यामुळे पाय लचकल्यासारखं वाटत आहे. मी तिला उठ म्हटलं तर तिला बरोबर उठता येत नव्हती. मी तिला एका हाताने उचलले आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून ती चालू लागली. पण आमचा स्पर्श आज थोडा जास्तच होत होता आणि ती पण मला घट्ट पकडून होती. मी तिला कसे तरी नेऊन बेडवर ठेवले. त्यानंतर तिला जेवण दिले. तिला म्हणालो, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. तर म्हणाली, हॉस्पिटलमध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही, कारण जास्त लागलेले नाही. नंतर तिला आराम करायला सांगितलं. आज ती फार वेळ दुपारी झोपली. उठली तेव्हा दुपारची संध्याकाळ झाली होती. नंतर मी तिला चहा दिला आणि म्हणालो, आज मी जेवण बनवतो, तुम्ही आराम करा. तर तिने हो म्हणून मान हलवली. नंतर मी जेवण बनवले आणि तिला बेडवरच जेवण दिलं. त्यानंतर मी जेवण केले आणि बाहेर बसून होतो, तर तिचा आवाज आला.
ती म्हणाली, मला बाम लावून द्या की, म्हणजे मला बरं वाटेल. मी बाम आणला आणि तिला लावत होतो. पण मला त्यावेळेस फारच वेगळे वाटत होते. एकतर ती आणि ते दृश्य मला भारावून टाकत होते आणि तिला पण माझा स्पर्श होताच तिची स्थिती बिघडत होती, कारण अनेक दिवसानंतर तिला कुणाचा स्पर्श झाला होता. मी थोडा वेळ बाम लावून देत राहिलो आणि ती म्हणाली, माझ्या कमरेला पण लागल्यासारखं वाटत आहे, तर तुम्ही तिथे पण लावून द्या. हे शब्द ऐकल्यावर मला आता तिच्या मनातले पूर्ण समजून आले होते. नंतर तिने आपले केले आणि मी लावून देत होतो, पण तिचा तो आवाज ऐकू येत होता आणि तिला काहीतरी जाणवत होते. माझी पण स्थिती फार बिघडत चालली होती. आता काय करू काय नाही असे झाले होते. तर सासू हळूच म्हणाली, आता मला सहन होत नाही आहे, तुम्ही काहीतरी करा. माझ्याकडे बघू लागली. आम्ही केव्हा एकमेकांसोबत झोलो कळलेच नाही. ती उठली आणि दरवाजाची कडी आतून लावून आली आणि माझ्या बाजूला येऊन बसल्या. मला आता काय करू काय नको असं झालं. त्याने मला मिठी मारली आणि पापी द्यायला लागली. अर्धा पाऊण तास आम्ही हेच करत होतो. त्या उठल्या आणि बोलल्या, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मी म्हणालो, आता काय? मग त्या पूर्ण मोकळ्या झाल्या. मी त्यांचे भरदार व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो, सासूबाई काय दिसताय तुम्ही. माझी भावना आता दाटून आली होती. सासू म्हणाल्या, आता वेळ नको घालू. एवढं बोलून तिने मला उठवलं आणि हात पकडून किचनमध्ये घेऊन गेल्या. किचनमध्ये आधी सतरंजी तयार होती. मी तिला सतरंजीवर पाडलं आणि त्याचे व्यक्तिमत्व बघू लागलो. त्या बोलल्या, अरे दे ना आता सुंदर वेळचा अनुभव, का तरवतोस? मग मी माझी भावना त्यांच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळचा अनुभव देऊ लागलो. काही मिनिटातच तिने जीवनातून रंग सोडला आणि सासू बोलल्या, अजय थांबू नको, सुंदर वेळचा अनुभव देत राहा. मित्रांनो, सासूबाईंना खूप दिवसानंतर हा सुंदर वेळचा अनुभव मिळत होता. मग मी सुंदर वेळचा अनुभव देत राहिलो आणि त्या मला साथ देत राहिल्या. काही वेळाने मी म्हणालो, सासूबाई माझं होणार आहे. सासू म्हणाल्या, तू थांबू नको, जीवनातच रंगाच्या पिचकाऱ्या सोड. पण सुंदर वेळचा अनुभव देत असताना रंग कधी सुटला मलाच कळालं नाही. तरीही मी सुंदर वेळचा अनुभव देतच होतो.
तिला फार दिवसानंतर या गोष्टी मिळाल्या. तिची ही अवस्था झाली होती. पण काही वेळाने तिला आनंद येऊ लागला आणि ती फार चांगल्या प्रकारे माझा साथ देऊ लागली होती. आम्ही त्यावेळेत पूर्ण रमून गेलो होतो. आम्ही एकमेकांना आनंद देत होतो. तिचा उत्साह अजून वाढला होता आणि आता तीच मला वेगवेगळ्या प्रकारे आनंद देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान पसरले होते. ती आनंदात दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत हळूहळू तिची पकड मजबूत होत गेली आणि ती शांत झाली. मी इकडे तिचा पूर्ण ताबा घेतला होता आणि हालचाल वाढवत होतो. काही वेळातच मला स्वर्गात पोचल्यासारखं वाटू लागलं. ते क्षण जवळ येत माझा बांध फुटला आणि मी तिच्या जीवनात आनंदाचे रंग उडवू लागलो. मला स्वर्गात तरंगत असल्यासारखं वाटू लागलं. डोकं एकदम हलकं हलकं वाटू लागलं. मनावरचं दडपण दूर होऊन एक प्रकारचं समाधान आणि सुख वाटत होतं. सासूच्या चेहऱ्यावर अमानिक सुख आणि आनंद झळकत होता. ती शांत होऊन स्मित करत होती. तिने माझ्या केसावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, अजय, खरंच आज मला तू जीवनातलं अप्रतिम सुख दिलं आहेस. असं सुख आणि समाधान मला आजपर्यंत मिळालं नाही. मी आनंदाने खुश होत म्हणालो, तुझ्यासारखी सुंदर सासू असल्यावर मलाही आता कसलीच फिकीर नाही. आज मला माझ्या भावना मोकळ्या करून खूप आनंद झाला. खरंच तुझ्यासारखी सासू असणं म्हणजे खूप भाग्य लागतं. खरंच सासू, मी खूप भाग्यवान आहे की मला तुझ्यासारखी सासू मिळाली. मी तिला विचारले, तुम्ही नेहमी माझ्याकडे का बघत होते? तर ती म्हणाली, मला या दिवसाची खूप दिवसापासून वाट होती आणि मला कुठे बाहेर पण जायचे नव्हते, म्हणून मी बघत होते. तुम्हाला फार उशिरा कळाले, पण मला आज त्या गोष्टी मिळाल्यावर फार छान वाटत आहे. आणि त्यानंतर आम्ही झोपी गेलो. सकाळी तिला मी विचारले, आता तुमचा त्रास कसा आहे? तर म्हणाली, तुम्ही माझा त्रास फार चांगल्या प्रकारे दूर केला. आता मला तो त्रास होणार नाही. त्यानंतर आम्ही एकमेकांचे अन्य कामात मदत करू लागलो आणि बायको कामाला गेल्यावर आम्ही आनंद घेऊ लागलो. पण एके दिवशी असे काही घडले ते खूप भयानक होते. संध्याकाळची वेळ होती आणि अचानक माझी बायको घरात आली आणि पुढे जे काही घडलं ते मी तुम्हाला भाग दोनमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढे कथा खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे. धन्यवाद.